नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं अपडेट आहे. तर माता भगिनींनो, याच्यावरती पण आपण याच्या अगोदर व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामुळे माता भगिनींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर माता भगिनींनो, लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे, ज्या माता भगिनींना पडलेला नाही त्या संदर्भात पण आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार. तर माता भगिनींनो, जे जानेवारीचा हप्ता आहे तर काही महिलांना पडलेला आहे आणि काही महिलांना पडलेला नाही, आणि त्या माता भगिनीला वाटतं की आपला फॉर्म रिजेक्ट तर झाला नसेल, तर त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तर माता भगिनींनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर माता भगिनींनो, तुम्ही अर्ज केला आहे आणि तुम्हाला इथून मागं तर डिसेंबरपर्यंतचे हप्ते पडलेत, पण तुम्हाला जानेवारी महिन्याचा अजून हप्ता पडला नाही. तर माता भगिनींनो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता हा पडणार आहे, कारण टप्प्याटप्प्याने ही रक्कम द्यायला सुरू आहे. आणि ज्या माता भगिनींच्या त्रुटीमध्ये आले त्यांनी पुन्हा एकदा अर्ज पुन्हा परत करा, कारण की जे लाडक्या बहीण योजनेचे पोर्टल आहे ते चालू झालेलं आहे, नवीन अर्जाची नोंदणी चालू झालेली आहे. आणि तुम्हाला जर काही लाडक्या बहीण योजनेसंदर्भात लॉग इन संदर्भात काही प्रश्न असेल तर पे कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता पडला का नाही आणि तुम्हाला ते चेक करायचं असेल तर लाडक्या बहीण योजनेचं पोर्टल वरती जाऊन लॉग इन करून तुम्ही बघू शकता. ते कसं करायचं ते पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर माता भगिनींनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जर हप्ता पडला नसेल तर तुमच्या के वाय सी संदर्भात तुम्ही जाऊन चौकशी करा, तुमच्या बँकेमध्ये तुमच्या खात्याला के वाय सी आहे का नाही, आणि जर नसेल तर तुम्ही के वाय सी करा. आणि जर तुमचं सगळं ओके आहे आणि तरी पण तुम्हाला हप्ता पडला नसेल तर माता भगिनींनो तुला तुम्हाला थोडंसं थांबायचं आहे, कारण जे लाडक्या बहीण योजनेची जी रक्कम आहे ते टप्प्याटप्प्याने द्यायला सुरू आहे आणि तुम्हाला आता एकवीसशे रुपयाचा हप्ता बी पडायला सुरुवात होणार आहे. आणि जे शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण सांगितलं होतं की आम्ही एकवीसशे रुपयाचा हप्ता हा मार्चमध्ये तरतूद करू, म्हणजेच ज्या अधिवेशनामध्ये क तरतूद करू, तर ते अधिवेशन आता सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकवीसशे रुपयाची तरतूद करणार आहेत आणि त्यांनी केलेली पण आहे. आणि जे एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो कधी पडणार त्याचं बी अपडेट लवकरच आपल्या चॅनलवरती आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर माता भगिनींनो, आतापर्यंत तुम्हाला जर पैसे पडले नसतील तर तुम्ही थोडंसं वेट करा, कारण की टप्प्याटप्प्याने ही रक्कम पर सगळ्या माता भगिनीला द्यायला सुरुवात झालेली आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये काही महिलांना ही रक्कम दिलेली आहे, काही महिला ज्या राहिल्या असतील त्या त्यांना बी ती रक्कम भेटणार आहे, पण ती टप्प्याटप्प्यामुळे असल्यामुळे तुम्हाला सध्या वेळ लागत आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे का नाही ते जर बघायचं असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे जे पोर्टल आहे तिथे जाऊन तुम्ही तुमचा अर्ज लॉग इन करा आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे पूर्ण डिटेल्स दिसेल, तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेताय का दुसऱ्या, त्याच्यामुळे तुमचे रिजेक्ट केला आहे का, किंवा तुमचा अर्जाची स्थिती पाहू शकता की तुमचा अर्ज रिजेक्ट आहे की अप्रुव्हलमध्ये आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते पडलेत, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता, जानेवारीचा हप्ता पडलाय का, तर आतापर्यंत किती हप्ते पडलेत या संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट पण तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. जर काही तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात काही अपडेट असतील तर तिथे नोटिफिकेशनमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तर माता भगिनींनो, तुम्हाला जर तुमचं बँक खातं चेंज करायचं असेल त्या संदर्भात पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, ते तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्हाला जर के वाय सी करायची असेल, ऑनलाईन के वाय सी म्हणजे तुमच्या ए टी एमद्वारे किंवा मोबाईलद्वारे के वाय सी कशी करायची ते पण पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ आहेत लाडक्या बहीण योजनेसंदर्भात, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर माता भगिनींनो, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात कुठलीही कुठलीही जर तुम्हाला काही अडचण असेल, तक्रार असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट देण्याचा प्रयत्न करू. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेचे जर पैसे पडले नसतील किंवा लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्हाला परत करायचे असतील, तुम्हाला जर कुठल्याही शासकीय नोकरी असेल किंवा तुम्ही इतर कुठल्या योजनेचा लाभ घेताय, तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा बाहेर असेल किंवा तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा नसेल, त्यासाठी काय करायचं आहे ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माता भगिनींनो, असं एक लक्षात आलेलं आहे लक्षात आलेलं आहे आणि समोर पण आलेलं आहे की काही माता भगिनींनी भीतीपोटी काही अर्ज आहेत ते स्वतःहून पैसे परत केलेले आहेत आणि आम्हाला या यो लाडक्या बहीण योजनेचा हप्ता नको ग बाई असं म्हणून त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री म्हणजे जे विभाग आहे त्या विभागाला सांगितलेलं आहे की आम्हाला या योजनेचा लाभ नको आहे, आम्ही परराज्यात म्हणजे महाराष्ट्रात होतो, आता परराज्यात आहोत, आता आम्हाला अडीच लाख उत्पन्नापेक्षा जास्त उत्पन्न आहे, आमच्याकडे चारचाकी वाहन आहे, आम्ही निराधार योजनेचा लाभ घेतोय, आम्ही शासनाच्या दोन योजनेचा लाभ घेतोय, असं त्यांनी म्हणून ते अंगणवाडी विभाग असेल किंवा नगरपालिका असेल किंवा नगर पंचायत समिती असेल, म्हणजे त्या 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 विभागाकडे त्यांनी ती माहिती दिलेली आहे आणि स्वतःहून जाऊन ते अर्ज केलेला आहे. तर तुम्हाला जर तसं काही करायचं असेल बंदसाठी तर तुमच्यावर कुठलीही कार्यवाही होत नाही, तुम्ही स्वतःहून तिथे जाऊन तुम्ही तुमचा अर्ज हा म्हणजे या योजनेचा लाभ बंद करू शकता. आणि जर तुम्हाला जर लाडक्या बहीण योजनेच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठलीही योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल आणि तुम्हाला मंथली जर समजा एक हजारच रुपये भेटत असतील तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार आहे. कारण की त्या योजनेचा हेतू असा आहे की लाडक्या बहीण योजनेला दीड हजार रुपये हे कंपल्सरी आहेत आणि जे पाचशे रुपये म्हणजेच हजार रुपये भेटत असेल तर तुम्हाला पाचशे रुपये लाडक्या बहीण योजनेचे भेटतील असं पण मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं होतं एका सभेमध्ये. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील ते या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.